या कारखान्याची धुरा जेव्हा माझ्याकडे आली त्यावेळेला हा कारखाना बंद अवस्थेमध्ये होता. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मला असं सांगितलं होतं की या बुडत्या जहाजाचं कॅप्टन होऊ नका, कारण हे जहाज वाचू शकत नाही. मगाशी कुणीतरी उल्लेख केला की कुठलाही कारखाना बँकेनं ताब्यात घेतल्यानंतर पुन्हा एक तर तो विकला जातो किंवा कुणाला तरी दौलतसारखा चाळीस वर्ष किंवा दुसऱ्या कारखान्यांच्या सारखा पुष्कळ वर्षासाठी चालवायला दिला जातो. आणि मग अशा कारखान्याचं जर काही तुम्ही नेतृत्व घेतला तर तुमची राजकीय कारकीर्द अडचणीतील असे काही सल्ले मला दिले होते. पण मी मुद्दाम या कारखान्याची जबाबदारी घेतली. त्याच्या मागचं कारण असं आहे की माझ्या तालुक्यातला एक चालू असणारा कारखाना, जी या तालुक्याची अस्मिता आहे, तालुक्याची शिखर संस्था आहे. आज बऱ्याच दिवसानंतर मला त्या गेटवरती बोलायची संधी मिळाली आणि गेटवरून मी जेव्हा कारखाना संजू समोर बघत होतो त्यावेळेला कारखाना बंद असतेवेळी पण मी पाहिलेला होता. त्या बंद कारखान्यामध्ये त्याच्यावरती अवलंबून असणारे कामगार असू देत, त्याच्यावरती अवलंबून असणारे तोडणी ओढणीचे सगळे मजूर असू देत, त्याच्यावरती अवलंबून असणारे शेतकरी असू देत, त्याच्यावरती अवलंबून असणारा तो टपरीवाला असू देत, त्याच्यावरती अवलंबून असणारा तो पंचर काढणारा असू देत, प्रत्येकाच्या हाताचं काम केलेलं होतं. आणि मग तालुक्याची एखादी शिखर संस्था बंद पडल्यानंतर एवढ्या जणांचा रोजगार जात असेल तर आपण जे सर्वसामान्यांचे क-, कैवारी म्हणून ओळखतो, आपण बहुजन समाजामधली जी मंडळी आहोत यांनी पुढे येऊन हा कारखाना चालू केला पाहिजे आणि तो चालू राहिला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका माझ्या सहकार्यांनी मला मांडली. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यावेळेला आदरणीय उद्धवजी मुख्यमंत्री होते, आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, आदरणीय बंटी साहेब असतील, यांनी मदत केली. पण त्याबरोबर या तालुक्यामधल्या माझ्या पॅनेलमधल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आर्थिक जबाबदारी उचलली आणि हा कारखाना सुरू झाला. आता हा कारखाना सुरू झाल्यानंतर तो सुरळीत चालण्यासाठी, म्हणजे गेल्या वेळेला कारखाना बंद पडल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांची बिलं आपण दिली, सगळ्या तोडणी ओढणीवाल्यांची बिलं दिली, कामगारांचे पगार दिले. फक्त एक गोष्ट आमच्याकडून राहून गेले, मी या निमित्तानं आपल्याला सांगतो की आपल्या सभासदांना साखर देण्याचं एक फार मोठी जबाबदारी आमची होती, ती आम्ही पार पाडू शकलो नाही. मी आपल्याला शब्द देतो की पुढच्या वेळेला आपल्याला ती साखर सुद्धा दिली जाईल, हे या निमित्तानं जाहीरपणे सांगतो. ज्या वेळेला कारखाना बिनविरोध करायचा ठरला त्यावेळेला खरं तर अशोक अण्णांनी हा आणि मामींनी हा प्रस्ताव सांगितला होता की सत्तर ऐंशी लाख आपले वाचतात, मी पन्नास लाख जमा करतो, अण्णा म्हटले मी पन्नास देतो आणि सभासदांना साखर देऊया.
साखरेचा मुद्दा मला बऱ्याच जणांनी विचारला, पण साखर सोडली तर हा कारखाना चालू करण्याचं एक चांगलं पुण्यकाम आम्ही केलं हे विसरून चालणार नाही. पण जेव्हा निवडणूक लागली त्यावेळेला या निवडणुकीतून सगळ्यात आधी माझा फॉर्म उडवण्याचा प्रयत्न केला, मलाच या निवडणुकीतून बाद करण्याचा प्रयत्न केला. माझी सभासद बंधूंना विनंती आहे की आम्ही चांगलं काम करणारी मंडळी आहोत, आम्ही चांगलं काम करत आहोत. बरेचसे आरोप काही झालेले आहेत, त्याची उत्तरं ज्या त्या वेळेला मी देईन, पण आता ह्या दोन्ही देवांच्या समोर बसून मी कुठल्याही वाईट माणसावर वाईट बोलणार नाही. पण जे आरोप आपण करताय ते आरोप आमच्यावरती करतेवेळी स्वतः जरासा आरशामध्ये पहा, आपण काय काय पूर्वी केलेलं आहे.